भवारी हे माजी सरपंच आहेत, बरोबर?
हो.
आणि ते जुरगावचे आहेत.
हा.
तुम्ही आता आम्हाला हात केला आणि आता इथे येऊन भेटले.
हा, बरोबर आहे.
काय झालं तुमच्या बाबत?
काय नाही, गांधींच्या इथून आम्ही दोन गुन्हे आता 10 दिवस झाला आज, तर दोन गुन्हे एरिया नेलं, तर ते आज पोरांनी फोन फोन केला मला का पप्पा तुमचं तुम्ही खत मारलेलं जशील तसंच आहे, पाणी आटून गेले पण एक दाणा इरगाळणार नाही त्याच्यामधून.
इकडे. 10 दिवस झाले.
10 दिवस झाले.
NM Gandhi कुठून नेलं होतं?
हा, 570 रुपये दोन गुणींचे, आधार कार्ड टाकून माझा फिंगरप्रिंट घेऊन दोन गुणी मला त्यांनी दिल्या.
आधार कार्ड आणि सगळं हे करून दोन गोणी.
हा.
कोणत्या कंपनीच्या होत्या?
ते कंपनी नाही मी एवढी पाहिली, पण दोन हिरेच्या गुणी दिल्या, पिवळ्या कलरच्या गुणी.
बर.
हा.
10 दिवसापूर्वी.
आता परत पाणी भरतो तर खत तशील तसंच आहे. आज पोरगा आहे का फोटो आता मला टाकलाय त्यांनी.
बर. मग तुम्ही काय तक्रार केली का त्या गांधीकडं?
नाही, मी तक्रार नाही केली. मला ते आमचे पाहुणे भेटले लांडे, त्यांनी सांगितलं का माझं बी खत तसंच आहे बुवा. तेव्हा मी तुम्हाला थांबवलं का माझं बी बुवा असं असं झालाय प्रकार शेतामध्ये.
म्हणजे तुमची फसवणूक झाली.
फसवणूक झाली आणि पैसे बी वाढून घेतले. रोख पेमेंट देत होतो तर फोन पे मारतो म्हणले, फोन पे नको आम्हाला, रोख पेमेंट पाहिजे म्हणले.
फोन पे व्यवहार करत नाही.
नाही म्हणले, आमचं फोन पे नाही, आम्हाला रोख पेमेंट पाहिजे. मग त्या दिवशी घरी गेलो, दुसऱ्या दिवशी रोख पेमेंट घेऊन गुन्हे न्यायला आलो.
बर. पावती दिली का?
पावती बिवती काहीच नाही दिली.
चिठ्ठी वगैरे काही?
काहीच नाही दिली.
जावं म्हणले.
जाऊन
तुम्ही मागितली नसेल.
आता आता ते म्हणले जावं म्हणल्यानंतर आपण काय शुभमच होता गुन्हे आणायला. तर याचा काहीतरी बा त्याच्यावर त्यांनी आमच्या गुन्हे वापरले, त्याचं मोबदला परत गुन्हे ओरिजिनल कंपनीच्या त्यांनी आम्हाला द्यावा. आता मारून तर मारलोय आम्ही, पण आम्हाला दुसऱ्या गुन्हे तरी त्यांनी द्यायला पाहिजे.
तुमची फसवणूक झाली असं म्हणणं आहे.
फसवणूक म्हणजे चांगलीच फसवणूक. युरिया म्हणजे पाण्यात 10 मिनिटानंतर पाणी आटल्यानंतर युरियाचा दाणा नाही दिसत दुसऱ्या कोणी. याचं तर जशी जसं फुलवाफे भरून जर तसेच दिसतात ते खत पाठीमागं, तर ते युरिया कसं काय समजायचा त्याला?
आम्ही मग त्यांच्याकडे गेलो, ते म्हणले हा वेगळ्या पद्धतीचा युरिया आहे.
युरिया म्हणजे तो विरंगळतच नाही ना, तो युरिया कसा म्हणायचा ना? हे दुसरं कोणतं तरी दाणेदार खत आहे म्हणायचं.
पण खत तरी विरघळतं ना.
हा खत बी 8 दिवस राहतच नाही.
हे तरंगत आहे.
तरंगत आणि वाहून एका ठिकाणी जे जमा होतं ते तसंच राहते.
सगळं खत तुमचं खाली वाहून गेलं का?
हा असं वरुंब्यापाशी जाऊन असं लाईनीत उभं राहिले.
किती रुपयाची गोण आहे आणि किती रुपये घेतले तुमच्याकडून?
एक गोण 285 रुपयाला गेली, म्हणजे 570 रुपये दोन गुणींचे घेतले.
अच्छा, आणि तशी किंमत काय आहे त्याच्यावर?
त्याची किंमत तशी 250 रुपये का 260 रुपये आहे.
10-12 रुपये एक्स्ट्राचे घेतले.
हा.
तर प्रेक्षकांनो, आपण पाहिलं, योगायोगाने आम्हाला हे भेटले, हात केला पवारींनी आणि हे काय साधे सुधे नाही, एका गावचे सरपंच राहिलेले आहेत. कोणतीही पावती दिली जात नाही, बोगस खत दिलेलं आहे. आता ते कोणतं खत आहे, कसं आहे, आम्ही विचारलं तर ते म्हणले त्याची कोणतीही गोणी या ठिकाणी शिल्लक नाही. अशा पद्धतीची फसवणूक यांचीच नाही, आता मग लांडेंचीच नाही, तर अनेक आदिवासी भागातले लोक येतात ना इथं घ्यायला.
हा, आदिवासी आहेत.
तर सगळे हा
आणि त्याच्यातून रोख पेमेंट द्या म्हणले आम्हाला, फोन पे नको, काय नको म्हणले.
अजिबात घेत नाही.
नाही, रोख पेमेंट द्या म्हणले. आम्ही त्या दिवशी फोन पे पोर मारत होती, पोरीला म्हणला रोख असेल तर गोन नाही तर नेऊ नको.
तर अशा पद्धतीचा फसवणूक या ठिकाणी शेतकऱ्यांची होत आहे. आणि आता काय त्या पिकाचं काय?
काय ते पीक आहे तसंच आहे, त्याला कलर आहे नाही, पिवळं धमक पडून गेलं, खतच नाही म्हणल्यानंतर ते पीक कसं येणार जोमामध्ये ना.
पिकाचंही नुकसान झालंय. काय लावलं होतं?
मका होते जनावरांसाठी, गोल्डन मका, 209 190 रुपये किलोचं बी आहे.
तर आम्ही खाली बुधवंत सर आहेत, शेतकरी पुत्र अधिकारी, कृषी अधिकारी, म्हणले कारवाई करतो. आता बघू बुधवंत साहेब, नक्की कारवाई करा. आता हे दुसरे शेतकरी, उद्या तुमच्याकडे लाईन लागेल आणि जबाबदारीने कारवाई करा. आणि कोणत्याही शेतकऱ्यांना जर अडचण असेल तर बुधवंत यांच्याकडे जा आणि एक लेखी, त्यांना काय तोंडी समजत नाही, लेखी एक अर्ज द्या रितसर आणि सगळं त्याच्यामध्ये वस्तुस्थितीने मांडा आणि याच्यावर कारवाई होईल असं वरिष्ठ विभागाने त्याची सुद्धा दखल घ्यावी, अशीच JUNNAR TIMESच्या वतीनं मी वरिष्ठ अधिकाऱ्यांना विनंती करतो. JUNNAR TIMES, Junnar.